NAVSURYA NEWSमध्ये आपले स्वागत आहे. ढाकेफळ येथे तालुकास्तरीय कब्बडी स्पर्धेचे आयोजन. दिनांक 20 सप्टेंबर शुक्रवार रोजी पैठण तालुक्यातील ढाकेफळ येथील तुकाराम महाविद्यालय येथे क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र शासन, पुणे व जिल्हा क्रीडा कार्यालय, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद यांच्या आदेशानुसार भव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. आजच्या डिजिटल युगात शारीरिक व मानसिक तंदुरुस्त राहण्यासाठी मैदानी खेळाशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही, असे मार्गदर्शन यावेळी कबड्डी स्पर्धेचे उद्घाटक पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण तसेच विवेकानंद शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष तुषार पाटील शिसोदे यांनी उपस्थित खेळाडूंना केले. या स्पर्धेसाठी विवेकानंद शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष अमर पाटील शिसोदे, पैठण तालुका क्रीडा अधिकारी श्रीमती साखरे, गट शिक्षणाधिकारी केदार योगेश शिसोदे यांच्या प्रमुख उपस्थित तालुक्यातील वयोगट वर्ष 14 ते 19 वर्षीय मुला मुलींचे संघ यांनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धा यशस्वीसाठी मुख्याध्यापिका मनीषा वासडीकर, शिवाजी झिने, क्रीडा शिक्षक हरिभाऊ शिसोदे, संभाजी शिंदे, आप्पासाहेब रणशूर, लक्ष्मण सपकाळ, सोमनाथ टाक बाकरे, उमेश गायकवाड, निलेश गायकवाड नागे, स्वप्नील गव्हाणे, बिलाल शेख, गणेश शिंदे, इलियास शेख, राहुल शिंदे, रमेश गोरे, नजन यांच्यासह क्रीडाप्रेमी प्रशिक्षक यांनी परिश्रम घेतले.
धर रे, धर धर.
आरुष माझे घोष.
ग्राउंडवर पुरं कडक ग्राउंड आहे, त्याच्या पाय सालपट निघलंय.
कोणाच्या?
अशी ग्राउंड किती. धर रे, धर धर.
तालुका क्रीडा अधिकारी साखळे मॅडम, गट शिक्षण अधिकारी केदार साहेब आणि सगळे खेळाडू मित्रांनो, असं म्हणतात बाबा की sound mind in sound body. म्हणजे काय म्हटलेलं आहे बाबा की जर समजा आपली बॉडी, आपण जर शरीर जर सदृढ असेल तर त्यामध्ये जोपासणारं जे आपलं मन असते ते सुद्धा एक सक्षम असते, सदृढ असते. आणि त्यासाठी काय असते की मैदानी क्रीडा स्पर्धा किंवा व्यायाम किंवा एक्सरसाइज ह्या गोष्टी फार त्यामध्ये माइंड करत असतात. आणि त्याचाच एक हा जे उदाहरण आहे समजा या ठिकाणी आपण आज एक कबड्डी स्पर्धा या ठिकाणी ठेवलेला आहे. आता कबड्डी स्पर्धा जे समजा हा पूर्णतः ग्रामीण भागामधला खेळ म्हणून ओळखला जातो, पण अलीकडे आपण बघितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये एक प्रो कबड्डी नावाची एक व्यावसायिक क्रीडा स्पर्धा आपल्या अख्ख्या भारतामध्ये आहेत. आणि त्या प्रो कबड्डीमुळं कबड्डीला एक वेगळं वलय, जसं क्रिकेटला आहे त्याप्रमाणे एक वेगळं वलय या कबड्डी स्पर्धेला सुद्धा आपल्या भारतामध्ये लाभलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आता सरांनी सांगितलं मला की अक्षय सूर्यवंशी हा जो शिवम क्रीडा मंडळ कारखाना पैठणीतला खेळाडू आहे तो प्रो कबड्डीमध्ये खेळतो. म्हणजे हे आपल्या तालुक्याचं एक भाग्यच म्हणावं लागेल की इथून सुद्धा काही प्लेयर्स हे प्रो कबड्डीमध्ये निवड झालेले आहेत. आणि खेळ असा विषय असतो की व्यक्तीला हार आणि जीत यामधला फरक समजवायला भाग पाडतो. आणि जसं जिंकण्याचा उन्माद आपल्यामध्ये असतो त्याप्रमाणे हार पचवण्याची ताकद सुद्धा हा खेळ क्रीडा स्पर्धा हे देत असतात. म्हणून प्रत्येकाने एक खेळ मात्र नक्की खेळला पाहिजे. आम्ही शाळेमध्ये असताना माझं शिक्षण जनरली अंबडमध्ये मसोदरी विद्यालयात झालेलं आहे, 10वीपर्यंत शिकलेलं आहे. मला वाटतं आमची तेव्हा आमची एक टीम होती, तेव्हा खो खो खेळायचो आम्ही आणि तेव्हा आम्ही विभाग लेवलपर्यंत खो खोची टीम आमची तेव्हाच गेली होती. मला 92 94ची गोष्ट असेल ती. तर तेव्हा एक जिल्हा परिषद शाळेतून म्हणा किंवा संस्थेमधून म्हणा की फार मोठ्या प्रमाणामध्ये क्रीडा स्पर्धेला प्रोत्साहन दिलं जायचं. एक पीटीचा वर्ग आमचा हमखास राहायचा आणि तो सगळ्यात आवडता वर्ग राहायचा. म्हणजे दिवसभर आपण जे शिकायचो आणि त्यात पीटी जर म्हटलं की आम्ही लगेच ग्राउंडवर रेडी खेळायला, ते तुम्हाला पण आवडत असणार आहे फार मोठ्या प्रमाणात, कारण पीटीचे सर हे सगळ्यात लाडके सर असतात शाळेमधले. खरं ते कोणाला मारत नाही, कोणाला ते शिकवण्यासाठी अभ्यासासाठी प्रेशराईज करत नाही, ते म्हणजे खेळा. त्यामुळे पीटीचे सर सगळीकडेच हे फार आवडते सर असतात. तर हा जो क्रीडा स्पर्धा प्रकार आहे तर याच्यामध्ये एक मेहनत असते, एक लगन असते. आपण आज नाही का भारताच्या नकाशावर किंवा जगावर आता जस्ट 2024 मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा पार पडल्या, त्यामध्ये भारताला 6-7 पदक आपण मिळालेली आहेत. त्यामध्ये जे पदक मिळते समजा त्यांना, तर ते पदक मिळवण्यासाठी जे कष्ट त्यांचे असतात ते कष्ट आपल्याला दिसत नाही, फक्त आपल्याला पदक दिसते, पण त्यामागची जी मेहनत असते ती मेहनत त्यांना त्या ठिकाणी पोहोचवलेली असते. आता सगळ्यांना एक माहित असेल की उसेन बोल्ट नावाचा एक प्लेअर आहे बघा, उसेन बोल्ट.